गणपती बाप्पाला गजानन, विघ्नहर्ता, दुःखहर्ता, एकदंत, सुखकर्ता यासह कित्येक नावांनी संबोधले जाते. पण तुम्हाला बाप्पाच्या एकदंत नावामागील कहाणी माहीत आहे का? गणपती बाप्पाला एकदंत हे नाव भगवान परशुराम यांच्यामुळे मिळाल्याचे म्हटलं जाते. गणेश पुराणातील कथेनुसार कार्तवीर्य अर्जुनचा वध केल्यानंतर भगवान परशुराम भगवान शंकराची भेट घेण्यासाठी कैलास पर्वतावर पोहोचले होते. त्यावेळेस भोलेनाथ ध्यानधारणा करत होते. पण श्री गणेशांनी परशुरामास महादेवाची भेट घेण्यापासून रोखले. दुसरीकडे परशुरामानेही महादेवाची भेट घेतल्याशिवाय येथून जाणार नाही असे सांगितलं. तरीही विनम्रपणे गणपती बाप्पा परशुरामास महादेवाची भेट घेण्यास सांगत होते. पण यानंतर दोघांमध्ये वादविवाद होऊ लागले आणि हा वाद इतका विकोपाला गेलं दोघांमध्ये युद्धच घडले. परशुरामाचा प्रत्येक प्रहार गणपती बाप्पासमोर निष्फळ ठरत गेला. शेवटी क्रोध अनावर झाल्यानं परशुरामाने गणेशावर भगवान शंकराकडून मिळालेल्या परशुने वार केला. शिवशंकराकडून परशुरामास मिळालेल्या परशुचा बाप्पाने आदर ठेवला. पण या घटनेत गणेशाचा एक दात तुटला आणि तेव्हापासून गणपती बाप्पा एकदंत या नावानेही ओळखले जाऊ लागले. बोला गणपती बाप्पा मोरया.